कुणाला गाई घ्यायच्या असल्या तर जास्त दूध देणारी गाय कशी ओळखायची?
आता झालेली ती.
तोंडात गाय बारकी पाहिजे, मागणं गाय मोठी जाड पाहिजे, सडामध्ये अंतर भरपूर पाहिजे तिच्या.
हं. हं, हं.
साधारण एक इतीचं तर अंतर पाहिजे सडामध्ये, चारी सडामध्ये इती इतीचं अंतर पाहिजे.
हं, हं. हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोडलिंब तालुका माढा या ठिकाणी एका मुक्त संचार गोठ्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, यांनी दहा गायींचे संगोपन केलेले आहे. हा दूध व्यवसाय हा शेतकऱ्याला परवडेना असा झाला आहे. काहींनी तर गोटे पण विकायला काढते काढलेत. तर मित्रांनो, सध्याची दूध व्यव दुग्ध यशोगाथा काय आहे आणि सध्या शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि सध्याला हा व्यवसाय परवडतो का आणि यांचे संगोपन खर्च खर्च जाता यातनं काय शिल्लक राहते का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, अं, आपला परिचय?
नमस्कार, बालाजी विठ्ठल सुर्वे.
बालाजी विठ्ठल सुर्वे. अं, आपलं नाव काका?
विठ्ठल अभिमान सर्वे.
विठ्ठल अभिमान सुर्वे. आपल्याकडे आता किती गाय आहेत टोटल?
दहा गाय आहेत आपल्या.
दहा गाय आहेत त्या. अं, चालू स्थितीला आता दर काय आहे न हा व्यवसाय परवडतोय का आता चालू स्थितीला?
सध्या आता तीन पाच आठ पाच अठ्ठावीस रुपये रेट आहे आपल्या.
ह
रिवर्स बिवर्स जरी क कमी जास्त म्हणलं तर सत्तावीसच्या आसपास आपल्याला रेट पडतोय.
ह
सध्याला अनुदान शासनाने दिलेलं आहे, पण ती सर्व शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही अजून.
ह ह ह मग हे धंदा आता हा या चालू रेटला परवडतोय का?
आता चालू रेटला परवडत नाही.
ह अं,
वैरणी घरच्या वर परवडतंय.
शेत शेतीपूरक असल्यामुळे आपल्याला परवडतोय ती.
वैरणी जर विकत म्हणलं.
ह ह
आपल्याला शेण बी लागते ना शेतीसाठी, त्यामुळे परवडते.
ह ह आता अनुदान अं, किती रुपये जाहीर केले सरकारने?
आता सरकारनं एक ऑक्टोबरपासून सात रुपये जाहीर केलेला आहे.
सात रुपये.
पहिले पाच रुपये पण कायला मिळाले, कायला मिळालेलं नाही.
ह ह
आम्हाला वैयक्तिक मिळालं नाही अजून, नाही मिळालं.
मिळालं नाही. मग ते कशासाठी, म्हणजे त्याची काय आपल्याला तक्रार वगैरे काय करता येत नाही?
केले तक्रार सगळे कागदपत्र, पण काय ना काय अडचण येते त्याला.
ह हं, हं. मग सध्याच्या स्थितीला हा व्यवसाय परवडत नाही म्हणायचं.
चालूला तर जास्त पैसे राहत नाहीत, थोडे पैसे मिळतात आपल्या त्यापासून.
ह ह अ, आपण या व्यवसायाला आपली सुरुवात कधीपासून झाली?
वडिलोपार्जित व्यवसाय आहे.
वडिलोपार्जित. अ, आपलं शिक्षण काय झालंय?
आपले दहावी पास आहे आपण.
दहावी पास आहे. हं, हं. मग अ, तुम्ही किती दिवसापासून हा व्यवसाय करताय?
मी दोन हजार सहा सातपासून चालू केलेलं आहे.
दोन हजार सहा सात पासून. कशी सुरुवात केली तेव्हा तुम्ही?
आपण तीन गायपासून सुरुवात केलेली आहे पहिल्यांदा.
तीन गायीपासून.
वडिलांच्याच पहिल्या गाय होत्या, ते आपण हळूहळू हळूहळू वाढवत चौदा पंधरा गायीवर नेलते.
ह ह
काय कारणास्तव परत आपल्या शेतीतनं ते उरकाना गेल्यामुळे आपण एक चार पाच गाई विकली आहेत मला.
ह ह आता किती गाय आहेत आपल्याकडे?
आता टोटल दहा गाय आहेत आपल्याकडं, चार कालवडी आहेत, त्या देशी गाय एक आहे.
ह ह ह हं.
टोटल पंधरा जनावर आहेत आपल्याकडं आता.
मग आता सध्याला दूध दर कमी आहे. दूध दर कमी असताना तुम्ही ह्यांचं नियोजन कसं करताय? खर्च वगैरे जाता काय शिल्लक राहते का? आता कसं नियोजन असतं यांचं?
शिल्लक कमी राहते पण लगेच धंदा ते बंद करता येत नाही ना आपल्याला.
कमी राहते पण आपला ध छंद आहे.
हां हां.
हे जे नेहमी चालणार आहे ते धंदा लगेच बंद केला तर मग तर लगेच नुकसान होतंय, पुन्हा उभा करायचा बी स्वल्प नाही.
हां. हां हां हां.
त्याच्यामुळं ते चालू ठेवावं लागतंय.
हां.
नफा थोडा कमी राहतंय पण चालू ठेवावं लागतंय.
हां. हां हां. मग कसं नियोजन केलंय तुम्ही आता यात?
आता काय वैरण घरचे आहे तोपर्यंत काय अडचण राहत वाटत नाही.
वैरण घरचे आहे, मका घरचे आहे.
पैसे कमी मिळत नाही तर पण चालू ठेवायचा.
हां. हां हां हां.
ज्या वेळेस आता पैसे कमी मिळायला लागलं, जर भागानं गेलं तर पुन्हा कमी करावं लागते, त्याला काय नाही इलाज आहे.
हां हां. अं, आपलं आता ह्या रोजचं नियोजन कसं असतं या गायींचं?
चारा
सकाळच्याला आपण सहा साडेसहाला पेंड टाकतो, चारा काढतो, नंतर वैरण टाकतो साडेसातचे आठच्या आसपास.
हां. हां.
ह्या टायमाला साडेआठ नऊ नऊ साडेनऊच्या आसपास गुरं सोडून देतो आपण पाण्याला.
हां हां. हां.
संध्याकाळीच मग पाच सहा वाजता आपण गुरं बांधतो, वैरण टाकायची, पेंड टाकायची, संध्याकाळी धारा.
हां. हं. हं, हं.
दोन टाईम वैरण, दोन टाईम पेंड, दोन टाईम धारा त्या.
हं, हं. आता अं, दूध दर कमी, दुधाला किती दर असल्यावर हा व्यवसाय परवडेल? काय वाटतंय तुम्हाला
कमीत कमी
कमीत
आता?
पस्तीस रुपये असायला पाहिजे.
कमी पस्तीस रुपये रेट पाहिजे दुधाला, कमीत कमी.
हं. हं, हं. मग पस्तीस रुपये रेट शेतकऱ्याला मिळेल का? आता एवढं आंदोलन हे चालू आहे ते तरी पण सरकारवर ह्याचा काय फरक पडत नाही.
नाही घे
हं.
शेवट सरकारशिवाय आपल्याला काय चालणार नाही.
आता काय होईल ते, पण आता कसं आहे
हं, हं.
हे जे आहे ते आता कसं आहे आपल्याला सोडता येत नाही हो लगेच.
हं.
म्हणजे हे सगळा सरासम करायचा आणि हे बंद ठेवायचं म्हणलं तर त्याच्यापासून काहीच नाही.
हं, हं, हं.
समजा दोन रुपये मिळायचे ते एक रुपये का मिळाला पण आपला मिळतोय असं धरायचं.
हं, हं, हं. आपलं आता एवढ्या दुधाया गाई किती आहेत दहा गाई?
का चाललो आठ गाय देते दूध, दोन गाय आटलेले आहेत आपल्या.
आठ गाई. हं, हं. अं, किती दूध जाते आपलं?
साधारण पंचावन्न साठ लिटर एका टायमाला जाते आपलं.
पंचावन्न साठ. मग आता अं, दुधाला दर कमी आहे सध्या, हा व्यवसाय म्हणजे थो- काठोकाठ चालू आहे.
चालू
काठोकाठ चालू आहे. हा
हां हां. मग आता नवीन जर ह्यात कोणी उतरायचं म्हणलं तर त्यानं उतरलं पाहिजे का आणि कशी सुरुवात केली पाहिजे?
कशाला उतरते ती, नाही ते बघूनच उतरणार नाहीत ना.
हां हां.
नवीनला जड आहे समजा.
आणि उतरलं तर ते फिटणार नाही, स्वल्प नाही तेवढं. हे आता आमचं जनावर म्हणजे घरच्या गाईच्या गाई होत गेल्यामुळं आम्हाला ते स्वल्प पडतंय.
हां हां. मग
असं एकदम जर गाय घ्यायची म्हणलं तर सत्तर ऐंशी हजार रुपये तरी द्यावं लागतील आता सुद्धा.
आम्ही कालवडीच्या गाई तयार केल्यामुळे आम्ही काही विकत घेतलेले गाई नाही ते.
हां हां.
मग सत्तर ऐंशी हजार रुपयाची गाय घ्यायची, दूध जर तीस आणि अठ्ठावीस रुपये लिटरनं वाढलं तर कसं परवडणार त्याला?
हां हां हां. मग ह्या धंद्यात नाही उतरलेलंच बरं आहे सध्याला.
हा आता कसं आहे, ज्याची वैरण आहे घरचे आबदणारे ते त्याला दोन रुपये राहायचे, एक रुपया जरी राहिला तर ते समाधान राहतोय.
हं. हं. हं, हं.
पण ती जर ती बी राहत नसेल तर
सगळं
हं, हं.
लोकांचे पैसे फेडायचं म्हणल्यावर तर फिटणारच नाहीत.
हं, हं. जर कोणाला ह्यात उतरायचं असलं तर त्यानं कशी सुरुवात करायला पाहिजे या व्यवसायाला?
हे कालवडीच्या गाई करणे त्यांनी,
कारवडीपासूनच करायची.
हं.
हम्म
छोट्या कालवडी घेणे, मोठ्या करून गाई तयार करणे दुधाच्या
मग कालवडी घेतल्या तर त्याला दोन वर्ष पहिल्यांदा सांभाळाय पदर
सांभाळावं लागते.
सांभाळावं लागते, सांभाळावं लागते, पण ते आपल्याला जर तेवढं तोलत असलं तरच
खर्च करायला लागतोय.
तोलत असतं तर ते
करावं लागतंय ना ती.
हं, हं.
आपण समजा त्याला तर काय बँकेचं बाकीचं व्याजाचं पैसे काढून चालत नाही, त्याचं दूधच नसतंय तर ते पैसे फेडणार कशाने आपण.
हं. हं, हं.
आपल्याला जर समजा होत असेल बाबा आपण कामाला जातोय, पण कामाला गेल्यावर वैरण काडी आणून दोन सांभाळणं होते ती, तरच ती व्यवसाय करायचा.
हं. हं. हं, हं, हं.
मग ती मोठी झाल्यावर दूध देतेली, तिथनं पुढे त्याचं त्याचं पोट भरतेली, पण जोपर्यंत त्याला पोट भरायला दूधच नाही तोपर्यंत ते आपणच भरावं लागणार त्याचं पोट आहे.
हं, हं. अं, ह्या व्यवसायात आता काळजी कशा कशाची घ्यावी लागते?
काळजी सगळ्याच गोष्टीची घ्यावी लागते, एकाचीच काळजी. हे बघा, वैरण तर लागते, पेंड लागते,
हां, हां. हं, हं.
उन्हाला सांभाळावं लागते जास्त,
हं.
उन्हाला काय म्हणतो आपण शेडमध्ये तर बांधून ठेवल,
टेम्परेचर आहे.
हं.
पण बाकीचं वैरण पेंड त्याला टाइम आहे टायमाला पाहिजे, धारा टाइम आहे टायमाला पाहिजे. त्याच
हं, हं, हं. मग तुम्ही कसं नियोजन करता यांचं वैरणीचं, दाराचं?
आमच्या रोजच्या पद्धतीनं आम्ही करतो की उद्याची वैरण म्हणजे आजची वैरण कालच आणून ठेवायची.
हं, हं. कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देताय तुम्ही आता ह्यांना?
आता काय घास एक आहे आणि मकवान आहे,
आत्ता चाललं घास आणि मकवान.
घासन मकवान.
घास आणि मकवान आहे.
अं, किती प्रमाणात असते ती?
आता ती
साधारण एक पंधरा ते वीस किलोचा टप आहे आपला, ते एक एक टप आपण एका एका टायमाला देतो, एका एका
हम्म
एका एका टायमाला.
गायला एक,
ती हिरवा टप आहे का ती फुल भरून एक एक जायला एक वेळेस
हं.
एका टायमाला एक.
देतो आम्ही.
हं, हं. आपल्याकडं आता किती लिटरपासून किती लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गाय आहेत त्या?
आपल्याकडं दहा लिटरपासून पुढची गाय आहे, पंधरा लिटरपर्यंत, पंधरा लिटर क्रॉस केलेली गाय आहे एका टायमाला, एका टायमाला.
हं. हं, हं. एका टायमाला. हं, हं. मग दूध वाढीसाठी काय काय केलं पाहिजे?
आता सारखंच गोळ्या औषधावर तर काही शक्य नसतंय, सारख्या गोळ्या औषध देऊन काय वाढतंय असं काही नाही.
हं.
आपलं बरडा किंवा धुणं पाणी ही जी आहे ती काळजीपूर्वक करायचं.
हं. हं, हं. आता जर कोणाला गाई घ्यायच्या असल्या तर जास्त दूध देणारी गाय कशी ओळखायची?
आता ती काय आपण तर आमच्या आमच्या घरच्याच तयार झाल्यामुळं आम्ही ते वरचेवर जातेवंत जातेवंत इंजेक्शन दिल्यावरच झालेली ती.
तोंडात गाय बारकी पाहिजे, मागणं गाय मोठी जाड पाहिजे, सडामध्ये अंतर भरपूर पाहिजे तिच्या, साधारण एक इतीचं तर अंतर पाहिजे सडामध्ये, चारी सडामध्ये इती इतीचं अंतर पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. अ, आपला ही गोठा किती बाय कितीचा आहे आता?
आपला ही सत्तर बाय शंभरचा वाटा आहे, शंभरचा.
सत्तर बाय शंभरचा. हं, हं. अ, किती खर्च आला एवढा गोठ्या तयार करण्यासाठी?
साधारण ह्याला तीन साडेतीन लाख रुपये गेलेत आपलं टोटल.
तीन साडेतीन लाख रुपये. हं, हं. मग ही दावणी ही ह्याचं माप कसं?
सगळं सग दावणी आपण पुणे चौफुलेवरून मागवलेली आहे दावणी ही.
हं, हं.
बत्तीसशे रुपयाला एक आपल्या दावण बसलेली आहे, ती कट करून डबल केलेली आहे तिची.
हं. हं, हं. आहारात कोणत्या प्रकारचा आहार देता आणि खुराकात काय काय देता तुम्ही ह्यांना?
आपण नेचरचं फिड्स आहे आपलं, मिल्क पॉवर ते एका ज्या गाईची दूध देण्याची क्षमता आहे लिटरला तीनशे ग्रॅम प्रमाण आपण पेंड देतो तिला.
हं. हां हां किती प्रमाणात असते ती? हं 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 हं
का दहा लिटर देत असली तर तीन किलो एका टायमाला पेंड देतो आपण तिला.
हं हं. आता तुम्ही मला सगळ्या गाई घरी घरी तयार केलेल्या, तुम्ही कालवडी संगोपन कशा प्रकारे करताय?
हं. आता तीन महिन्यापर्यंत तिला दूध पाजतो आम्ही भरपूर, म्हणजे तीन तीन लिटर एका टायमाला दूध पाजतो.
हं
नंतर खुराकावर घ्यायची.
हं
साधारण दहा अकरा महिन्यात गाई कालवड लागून निघते.
हं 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 हं.
दोन वर्षात गाई तयार होती.